अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
चिलपिंप्री येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा संपन्न. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, नांदेड, महाराष्ट्र राज्यद्वारा आयोजित भव्य ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा मौजे चिलपिंपरी, तालुका मुदखेड येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला उपस्थित आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे संस्थापक सचिव हरिभक्त परायण व्यंकट महाराज माळ कवठेकर, संस्थापक सहसचिव प्रभाकर महाराज, संस्थापक सदस्य प्रवीण महाराज पार्डीकर, संस्थापक सदस्य हरिणाम पाटील कदम, बाबू महाराज कुदळेकर, जिल्हा संघटक बाबूराव पाटील जाधव चिंचोलीकर, मुदखेड तालुका सचिव बालाजी पाटील, श्याम पाटील गाडे, धोंडीबा पाटील गाडे, मुखेड तालुका अध्यक्ष मारुती पाटील वडजे, नायगाव तालुका अध्यक्ष सोपान पाटील गिरे, साहेबराव जाधव, साईनाथ इरपे, वैभव महाराज किकीकर, अक्षय किरकन, मारुती पाटील कवळे, संतोष पाटील कवळे इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षराज मीडियासाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.